हाय सगळ्यांना भांडण बहिण, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा जरा जसं तर तुमचे संगीत चाललंय इकडं असं काम. 2 दिवस झाले मी काही व्हिडिओ नाही टाकला. नाही, काल टाकला होता, सकाळी नाही टाकला, काल नाही टाकला व्हिडिओ. असंच व्हायले मग डोकं चालणार. तुम्ही म्हणता संगीत आहे काल टाकला आज नाही टाकला, काल टाकलाय. मला समजा नाही मी कधी व्हिडिओ टाकला होता आणि कधी नाही. झालंय असं इकडे लोणचं आपलं चाललंय, भरपूर काम आहे बघा, बघू शकताय. आहे का 50, पहिला 50 किलो लोणचं आपला खतम झाला. आता हे टाकलाय 50 किलोचं लोणचं. पण याच्यामध्ये नुकसान असं झालं भावांनो बहिणो की हे बघा आता व्यवसाय म्हणल्यावर नुकसान हे फायदा होणारच, खरं का खोटं आहे भावांनो बहिणो? आणि नुकसान झाल्याशिवाय तरी समजा माणसाला कसं समजणार की हा याच्यात नुकसान असतंय का त्याच्यात नुकसान असतंय का याच्यात फायदा असतोय? कारण की हो की नाही भावांनो बहिणो, ते म्हणतात ना एक यानीच माणसाला म्हणजे हे थोडं भेटतंय ना की बाबा आता तुम्ही समजून जा, मग काय डोकं चालणार जास्त भावांनो बहिणो. झालं असं की दाजीनं दोन पोते काय हे आणल्या होत्या, काय दोन थैले कैऱ्या आणल्या होत्या. तुम्हाला तर मी दाखवलं होतं दोन थैल्या कैऱ्या आणल्या. आणि मग ह्या कैऱ्या कसं माहिती आहे तुम्हाला पण माहिती आहे, तवाच होऊन जातात, दुसऱ्या दिवशीच पिकतात. आम्ही पाण्यामध्ये टाकल्या धुवायला आणि दुसऱ्या दिवशी तर लगेच त्या पिकल्या. तर एवढं म्हणजे तुम्हाला काय सांगू, खूप महाग आणल्या होत्या कैऱ्या आणि त्याच्यामधल्या फक्त आणि फक्त 40 ते 50च किलो कैऱ्या आम्हाला भेटल्या. बाकीच्या दोन दोन थैले सगळ्या फेकून दिल्या, सगळ्या फेकून दिल्या. पिकल्या होत्या ना त्या, आणि पिकलेल्या याच्या कसं आपण लोणचं नाही टाकू शकत ना, अशी गोष्ट आहे भावना बहिणं. तर असं नुकसान झालं बघा, लय वाईट वाटायला लय. दाजीला म्हणलं मी कशाला आणल्यात म्हणलं तुम्ही दोन थैले. आणि फोडता फोडता असं नाही की बाबा समजा फोडले नाही, आम्ही फोडता एवढ्या फोडल्या एवढ्या फोडल्या तुम्हाला काय सांगू, अक्षरशः मग कंबर ना कंबर गेले, एवढी पाठ ठणकायली. मग थोबाड बघा कसं झाले. आणि ह्या दाजीला म्हणलं मी की एखादा माणूस लावा कैरी फोडायला, तर ह्या व्यक्तीनं कैरी फोडायला सुद्धा माणूस नाही लावला. म्हणजे तुला काय काम आहे घरी, तर तू कैरी फोड. कारण की आमच्या इकडे 100 कैरी फोडायची असली तर 100-150 रुपये घेते, एक खरी गोष्ट सांगते. तर ह्या दाजीनं त्यांनी फोडल्या जरा शकन पळून गेले कामाला. आणि
सांगतो मी काय आहे ते. काय केलं माहिती आहे का, हिनं कैऱ्या फोडायच्या तर जे चांगल्या चांगल्या कैऱ्या त्या फेकून दिल्या तिनं, काहून की लवकर खार होईल. आणि मी तर काय म्हणजे दाजी पुरे फोडे म्हणजे अहो इतक्या महागा मोलाच्या कैऱ्या आणल्या मी. तिनं काय केलं की लवकर काम आटपात म्हणून चांगल्या चांगल्या कैऱ्या फेकून दिल्या. काहून दाजी म्या फोड्या काय रे, दाजी म्या फोड्या काय रे, आणि चांगल्या कैऱ्या फेकून दिल्या तिनं. काहून हे काम लय मोठं केलं मी. काय काम मोठं केलं तेव्हा? हा.
फेकून दिल्या.
नुकसान किती नुकसान आहे.
दाजी, डबा इकडे सारखा बरं.
काय?
हे इकडे सारखा ना प्लीज. इथं झाकण ते माठात टाकायचं ते आता. अरे माठ फुटून दाजी, इकडे घ्या थोडं.
नाही नाही नाही, ना साईडला ना तो.
माठ फुटून हो मायाला. हां, तर हा बघा, आता बघू शकता तुम्ही, माठातलं लोणचं संपायला 1 किलो राहिला. आपण माठामध्ये पुरा 50 किलो लोणचं टाकलं होता. माठातला पूर्ण संपाला. माठाचा डब्यात टाकला होता काही तर पूर्ण संपला. आणि आता डबल टाकला. आता याच्यातला उद्या काढणार आपण आणि माठात टाकणार, कारण की माठातला अजून 1 किलो आहे ना, मग ते द्यायचं आहे का ताईला उद्याची, त्यांचं हे कुरिअर आहे, उद्या द्यायचं आहे. मग कसं माहिती आहे का, आताच काढून ठेवलं तर मग ते कसं हे होतं आहे. आणि याच्यात पण आहे डब्यामध्ये, हे शुभांगी ताईचं आहे. नाही नाही, शुभांगी ताईचं नाही का, लताताई आहेत औरंगाबादच्या, त्यांचा 5 किलोचा आहे. बघू शकता भावंड बहिण, तुम्हाला काय सांगू, नुसतं म्हणजे नुसतं असं जीवर असं व्हिडिओ नाही काढले ना, काय नाही काढले. चला, या धंद्यामध्ये कसं असतंय, कधी फायदा असतोय होय सांगा.
फायदा राहतोय, नुकसान राहतोय.
हां दाजी, त्याला झटका हो प्लीज. पण असं कंबर दुखायले भावंड बहिण, 2 दिवस झालं भाकर नाही भेटली पोटाला, शपथ सांगायली.
मग आता असं दुखायला नाही, असं चाललंय. हे बघा मी कसं चाललो होतो.
पाहताय काय दाजीचं बघा.
पन्नी घेऊन चाललोय मी.
त्या माणसाने एकदा एवढं परेशान केलं, सकाळी सकाळी भांडणं केले त्या माणसाने मिळाले, रात्री पण भांडणं केलेत.
लय परेशान.
काय सांगू तुम्हाला, त्या पैशासाठी पैशासाठी असे भांडणं केलेत की बा तुझ्या भावाने माझे नुकसान केले 3.5 लाखाचं, 4 लाखाचं नुकसान केलं. आता मी तरी काय करणार बरं, यांची गोडी होती, यांनी घेतले. मग डोळे बघू शकता भावना बिनू कशी लाल जाईल. आज तर मी पळूनच जाणार होते इथं. जर कोणाला माहीत असेल समजा याला जॉब, तर मला सांगा प्लीज, पुढं मी येते जॉबला लागते. आज तर पळून जाणार होते, कारण की इथं आहे ना आपल्याला घरात कोणी समजून नाही घेत आहे. आम्हाला वाटत होतं मला पहिले की मग लेकरं सपोर्ट करतात, पण लेकरं पण सपोर्ट नाहीत करत, ज्याचं त्याच्याकडेच वळत आहे भावंड बहिण, खरी गोष्ट सांगायले. आणि मी इथून लवकरच जाणार आहे, खरी गोष्ट सांगायची. कारण की जर आपल्या समोर जर आपला नवरा दारू प्यायला लागला असं जर किती वाईट वाटतंय सांगा बरं तुम्ही. आणि आपण सांगायला गेलो तर सगळे लेकरं लेकरं मला शिव्या देतात. एवढं म्हणजे तुम्हाला काय सांगू, असं आज सकाळपासून 2 दिवस झालं बघा, नुसतं नुसतं म्हणजे असं तापन हे न एवढं म्हणजे सगळे मदत असं म्हणजे सगळ्यांनी मदत केली, असं नाही बरं का की मीच एकटी काम करते, सगळेजण काम करते. तर पण कसं होतंय माहिती आहे का, जेव्हा ते काम काम असलं ना तर लयच माणसाला कसं तरी, आणि तितक्यातले तितक्यात भांडण. हे बघा ना, कोणाकोणाला आवडलं सांगा. आणि हो, तुमच्यासाठी खुशखबरी एक आहे. मी तुम्हाला खुशखबरी देणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघा काय आहे काय नाही तर. आणि हे बघा कैऱ्या इकडे आहे बघा, हे बघा अशा कैऱ्या पडल्यात बघा, पिकलेल्या कैऱ्यात ह्या. तुम्हाला अजून दाखवते. खूप असं कमजोरपणा आलाय हो आणि खूप असा थकवा आलाय मला, कारण की झालंय असं की काम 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 नुसतं काम. किती बायका किती संसारासाठी करू द्या, पण शेवटी आहे ना घरचे कोणीच साथ देत नाही. तर खरी गोष्ट सांगायला लेकरं पण आहे ना त्यांचे त्यांचंच बापाचीच कळ वाढतात. अशी गोष्ट झाली, तुम्हाला सांगते, दाखवते मी. हे बघा एवढी कैरी ना झाली बघा भावांनो बहिणींनो. हे बघा, हे का ते बघा तिकडं पण आणि इकडं पण फोडली होती कैरी, कैरी फोडली आणि रात्री आहे ना सुकू घातली आणि तिला हवाच नाही लागली ना, तर पूर्ण म्हणजे अशी खराब. म्हणजे आता आपण काय असं असं नाही की खराब देणार म्हणून, खरं आहे का खोटं आहे, आपण चांगलंच देणार ना होय. म्हणून मी आहे ना कधी पण मी अशी गिरायकाला असं वांगलं वाईट देत नाही, चांगलंच देत असते खायला. खरी गोष्ट सांगायची, वरून पडायचं डोक्यात काहीतरी. तर बघू शकता हे बा, पडायला लागलं, पाडायला लागली माहिती. हे का तर एवढी कैरी खराब झाली, एवढा जीव तुळतुळाला हो, कारण की गरीब माणसाला खूप मेहनतीनं आणावं लागते. आणि दाजीनं खूप सारं वजन आणलं होतं गाडीवर आणि पैसे पण भरपूर गेले. पण आता जाऊ दे चला, कधी फायदा कधी नुकसान होतच राहतं या याच्यामध्ये. व्यवसाय म्हणलं तर काही ना काहीतरी चालूच असते. टाका एक एक कमेंट आणि उद्याचा व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला, उद्या काहीतरी खुशखबरी सांगणार आहे मी तुम्हाला. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.